हाफिज मोईनुद्दीन शेख, मराठी मुस्लिम समाज चळवळ, तुमचा मुस्लिम भाऊ, सुप्रसिद्ध शिवचरित्र अभ्यासक आणि दंगामुक्त महाराष्ट्र अभियान संयोजक शेख सुमान अली साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्य आज जे करतोय त्याचा उद्देश असा आहे की अ, शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी माणिक बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, तिथं आता जे सध्या पाण्यामध्ये अ, भरपूर तिथं शहरं बुडाले होते, तर तिथं हे जी शाळा आहे तर त्याच्यामध्ये दहा ते बारा दिवस आठ ते दहा फूट पाणी असं जमा झालं होतं. आणि तिथल्या शाळेतल्या जे काही वस्तू असतात, साहित्य सामान असतो, स्टेशनरी असतो, बेंचेस, पुस्तकं वगैरे, तर हे सगळं त्यांचं वाहून गेलं. काही विद्यार्थ्यांचे दप्तरे वगैरे जे अ, पुस्तकं होते सगळे वाहून गेले आणि त्यांच्यापाशी एवढं मोठं संकट आलं. तर आमचा उद्देश असा आहे की या आम्ही तिथल्या स्थानिक लोकांना सांगून तिथं लोकांनी गरज दाखवली की आम्हाला इथं शाळेमध्ये गरज आहे, तर आम्ही मग आमच्या ठिकाणी इथल्या स्थानिक लोकांना असं सांगितलं की आम्ही मदत घेऊन जातो आहे, तर आपल्याकडनं जे काही मदत होईल. तर इथले पण सर्व सर्व लोकांनी, कोणती जात असं नाही आहे की फक्त मुस्लिम अ, केलं, कोणी हिंदूंनी केलं, सगळं इथलं जेवढे जातीचे लोकं राहतात स्थानिक, तर त्यांनी आपल्याकडनं जे काही मदत होऊ शकते तर ते मदत आमच्यापाशी पोहोचवली. आज आम्ही मग तिथले सातशे अकरा मुलं तिथं शिकतात, मुलं मुली, तर त्यांच्या हिशोबानं आम्ही त्यांचे एक एक सेट, त्या सेटमध्ये अ, सहा वह्या आणि एक कॉम्पॉस बॉक्स आहे, एक पेन्सिल बॉक्स आहे आणि पेन वगैरे असं एक सेट तयार करून त्यांना आम्ही सकाळी अ, श सोमवार अ, पहाटे चार वाजता निघून दहा वाजता शाळेत पोहोचणार आणि तिथल्या विद्यार्थ्यांना हे पुस्तकं आम्ही त्यांच्या हातात देऊन आम्ही हे आमचं कार्य तिथं करून आम्ही परत पुण्याला येणार. एवढा आमचा उद्देश आहे. या संघटनेच्या माध्यमातून मी सर्वांना सांगतो की जे काही लोकांची अ, तिथं गरज असेल, पाण्यानं नुकसान झालं असेल, कोणाचं अन्न वाटोळं झालं असेल, तर तुम्हीही अ, त्यांना तिथं मदत पोहोचवा. तिथल्या स्थानिक लोकांना अ, विचारा की तुमचे काय प्रॉब्लेम आहेत आणि त्यांच्यापाशी जाऊन त्यांना मदत करा. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्रात राहतो, तर कोणताही महाराष्ट्र व्यक्ती आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये अ, संकटात येऊ नये आणि त्याचा आपल्याला कळावं आणि त्यांच्या मदतीला आपण पळून धावून त्यांना मदत पोहोचू, अशी आपली महाराष्ट्राची भूमी राहो आणि ह्याच्यासाठी आपण जेवढी होईल ते शक्य होईल तेवढी मदत तिथं पोहोचवावं.